देशातील बंजारा समाज हा त्यांच्या पारंपरिक कलेसाठी प्रसिद्ध आहे. हा समाज मिळेल ते काम करून आपली उपजीविका साधत असतो. परंतु अस्सल कलाकार तुम्हाला या समाजात पाहायला मिळतील. यांची जीवनशैली ही इतरांपेक्षा वेगळी आहे. आपल्या परंपरेला धरून हा समाज वावरत असतो. आज आपण बंजारा समाजात वापरले जाणारे दागिने पाहणार आहोत, जे दागिने बंजारा लोक आपल्या घरी तयार करतात. बंजारा घागरा, चोळी, जॅकेट, बॅग, जुन्या नाण्यांनी बनवलेली ज्वेलरी अशा विविध वस्तू या बनवल्या जातात. या विषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
परंपराच आहे पहिल्यापासून. हे दागिने करण्यासाठी घालण्यासाठी आमची परंपराच आहे, ते करण्यासाठी घालण्यासाठी, परंतु आमच्याकडे बनतो ते, म्हणून आम्ही हे सगळं साज बनवून करतो आम्ही. असे ते आता बघा, ते ओढणीसाठी लागतात, ते केसासाठी लागतात, परत हातात लागतात, गळ्याला लागतात, परत बिंदी लागतात. हेच येणार सगळं टोटली वस्तू बनवण्यासाठी. ह्या वस्तू बनवण्यासाठी कमीत कमी 3 दिवस लागतो मला. छोटे छोटे बनवण्यासाठी 3 दिवस लागतो. याचे बघा, हे पुढे आहे ना, ह्याचे 700 रुपये किंमत आहे, ह्याचे 500 रुपये किंमत आहे. वेगळ्या वेगळ्या ह्याचे बघा 150 रुपये किंमत आहे. प्रत्येकाचं वेगळं वेगळं रेट आहे. पारंपरिक आहे पहिल्यापासून, हे पहिल्यापासून पारंपरिक आहे आमचं हे, म्हणून आम्ही हे काय करतो, पारंपरिक आहे म्हणून सगळ्यासाठी दाखवण्यासाठी. परत आता नवी फॅशन निघाले ना सगळ्यासाठी, त्याला ज्वेलरी म्हणून टाकण्यासाठी घालण्यासाठी हे आम्ही तसे पण प्रमाण केलेलं आहे याच्यामध्ये. हे हातात फिंगर आहे, परत हे पण छोटे पण फिंगर आहे, परत हे गळ्यात घालायची ज्वेलरी आहे, परत हे आपली बिंदी लावायची, ते बॅगला पॅचेस म्हणून लावायचे, परत ड्रेसला लावायचे, परत हे किचन म्हणून वापरतात त्याला, परत ह्याला पण बटन म्हणून यूज करता, परत ह्याला पण बटन म्हणून यूज करता, घुंगटला पण लावता, आमच्या ओढणीला पण लावता हे. परत हे हसली म्हणून सांगता, ह्याला हसली म्हणून सगळं ते गळ्यात वापरतात. आता वगैरे पिक्चरिंग वगैरे शूटिंग वगैरे काढतात, त्यालाही पण हे उपयोगी पडतात त्या लोकांना, हे करतात. परत हे पॅचेस बॅगला लावतात, ड्रेसला लावतात, परत कुठेही याला लावू शकतो आपण. आपली परंपरा आहे म्हणून आपण आपल्या कुशन कव्हर करू शकतो आपण असं पण. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे काही बी ह्याच्यामध्ये करता येते आपल्याला.
आपण जर बघितलं तर या कलेच्या माध्यमातून विविध वस्तू तयार करण्याचं काम केलं जातं. यामध्ये रंगीबेरंगी कापड घेऊन त्यावर सुई धाग्याने विणून कापड विणण्याचं काम हे केलं जातं. तसंच ज्वेलरी देखील याच माध्यमातून बनवली जाते. प्रामुख्याने हे दागिने राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब आणि महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोक हे वापरताना दिसून येतात. प्राची केदारी, लोकल18, पुणे.